नमस्कार मंडळी, Snow and mumma मी सरस्वती तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर थोडंसं काम आहे म्हणून आम्ही चाललेलो आहोत. आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत, म्हणजे मार्गशीर्ष महिना चालू आहे. खूप लोक मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरतात, स्पेशली बायका धरतात, कोणाकडे पुरुष पण धरत असतील, पण आमच्याकडे कोणी धरत नाही. मी पण नाही यावर्षी धरलेले, म्हणजे यावर्षी असं म्हणायचं नाही, खूप दिवस झालं मी धरतच नाही. ज्यावेळेस स्कूलमध्ये होते त्यावेळेस धरत होते, पण आता खूप दिवस झाले मी धरतच नाही. असं म्हणजे नेक्स्ट इयर पासून धरायचा विचार चाललेला आहे. परत ते महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे मला पण. आणि आज आम्ही चाललेलो आहोत बँकेत. खूप दिवस झालं आम्हाला बँकेत जायचं होतं, पण असं मुहूर्तच लागत नव्हता. आज खरं तर सुट्टी टाकलेली आहे आणि चाललेलं आहे, थोडंसं काम आहे आणि ते खूप दिवस झालं असं रिंगत चाललंय. म्हणलं मग आज जावं, तेवढं काम करून घ्यावं, कारण की नंतरच्याला सुट्टी पण नसते, म्हणून आज आम्ही चाललेलो. ही स्नोची शॉर्ट ट्रिप म्हणायला काय हरकत नाहीये, त्याला काही नुसती मज्जा करायला असले म्हणजे पायास का नाही. स्नो कुठे चाललो आपण फिरायला? मग अशी स्नो गाडी चालवत होता का नाही? गाडी चालवतो ना तू, आता चालवायची का? आता आम्ही बँकेतून परत चाललेलो आहोत. बँकेत आम्हाला 10-15 मिनिटच लागले. तिथं नंबर होते खूप, आम्ही टोकन घेऊन बसलेलो. आमच्या पुढे 4-5 नंबर होते. मग म्हणलं तेवढा नंबर झाल्यानंतर आमचा नंबर येणार होता, पण तिथे एक मॅडम होते, त्यांनी आम्हाला लगेच बोलवलं, कारण की माझं छोटं बाळ बघून त्यांनी मला बोलवलं आणि आमचं जे काम होतं ते एक 5 मिनिटात झालं आणि मग ते काम कंप्लीट केलं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न. आणि जाता जाता हा स्नो झोपलेला पण आहे. आणि आता आम्हाला पुढे जायचं आहे एका ज्वेलर्सच्या दुकानात, कारण की स्नोच्या ज्या ह्या बांगड्या आहेत त्या त्याच्या काका काकींनी घेतलेल्या आहेत. स्नोचा जन्म झाल्यानंतर ते आम्हाला पहिल्यांदा स्नोला बघायला आले होते ना, तेव्हा घेतल्या होत्या. आता स्नोला 9 महिने कंप्लीट झालेले आहेत. मग म्हणलं आता त्या बांगड्या खूप छोट्या व्हायला लागलेल्या आहेत, म्हणून म्हणलं आता त्या बांगड्या चेंज कराव्यात. म्हणून म्हणलं आता जाता जाता त्या बांगड्या पण चेंज करतो आणि तुम्हाला दाखवतो कशा बांगड्या मी स्नोसाठी घेणार आहे. आम्ही गेलो होतो रांका ज्वेलर्स मध्ये. तिथं आम्हाला बांगड्यामध्ये ऑप्शन्स दाखवले, पण जास्त काही ऑप्शन्स नव्हते तिथे, आम्हाला बघायला जास्त व्हरायटी नव्हत्या. म्हणून मग आम्ही जेवढं बघितलं त्यातलं आम्हाला एकही डिझाईन आवडली नाही, म्हणून आम्ही ते बांगड्या घ्यायचं कॅन्सल केलं. मग पैंजणामध्ये त्यांनी आम्हाला थोडे दाखवले, त्यातलं एक आवडलं होतं, पण ते खूप कॉस्टली जात होतं, म्हणून आम्ही ते घेतलंच नाही. आणि आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न. आता स्नोचे बाबा गेले होते वडापाव आणायला, ते वडापाव घेऊन आलेले आहेत. आता आम्ही घरी जाणार आहेत. थोडा वेळ स्नो घरी जाऊन झोपेल, मग त्याला खाऊ घालणार आहोत आणि मग संध्याकाळी आम्ही येणार आहोत घ्यायला. बघू मग संध्याकाळी कुठल्या 2-3 दुकानात बघायला येतील, ज्या दुकानात आवडतील त्या दुकानात मग बांगड्या आणि पैंजण घ्यायला येईल. मग आता आम्ही चाललेलो आहोत घरी.
धरा बरं घ्या. आता आमचं स्नॅक्स टाइम चालू आहे. हो ना रे? तोंडात घालायचं. येतं ना तुला खाता? खा, हाताने खा. तसं नाही करायचं. फिनिश करा ते. हो, काय खातोय तू? इतका हात खराब. धरा. अरे अरे, हो स्नो, चुन. अरे पडलं ना. स्वीट पोटॅटो धरा. हा खा खा. हे खराब नाही करायचं. किती दिवसात फोडायचा हा टेबल आपल्याला खुर्ची? तू खाणार स्वीट पोटॅटो? खाणार तू? <laughs> सांग. हे बघा आमचं असं असतं खाताना, रोजची नाटकी. ये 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 ये, फॅन फॅन इकडे माझ्याकडे म्हणा. ये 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 ये. विठ्ठल विठ्ठल करा. कसं करतात विठ्ठल विठ्ठल? स्नो, विठ्ठल विठ्ठल कसं करते का बाबू? नाही येत, विसरला. इतकं वाजवणार तू?
नाही, माझी माया शब्द.
होय गो, काकाची माया करतोय तू.
कसं केलं आता?
झालं, संपलं.
संपला होय कार्यक्रम, संपला होय. आता डायरी दे डायरी.
काम करू दे की तिला.
रेडिओ झालं.
तुला ना पलीकडच्या साईडला.
नाही, आता ते लॅपटॉप. बॉल दे ना स्नो.
बॉल टाक इकडे, टाक बॉल, टाका बॉल असा, टाका बॉल, टाका बॉल असा.
दे बॉल दे.
असा टाका बॉल.
बॉल दे काकीला, बॉल दे, बॉल दे. तुम्हाला लॅपटॉप दे मला.
मी तुझ्यावरच खेळते, तू माझ्यावरच काम कर.
<laughs>